येत आहेत आणखी मागून.
योगेश्वर तापकीर हवेली निळपट्टी तयार राहायचंय. माती आखाडा क्रमांक तीन वर यायचंय.
या मान्यवर भूषण पासलकर, भूषणजी,
आनंदजी पाहुणे येत आहेत, एक दोन मिनिटं थांबा, फक्त दोन मिनिटं थांबा. फेटा बांधतायत राजूजी परदेशी, दीपकजी पवार, अमितजी पळसकर, निलेश भाऊ वल्लाट, संतोष भाऊ लांडे.
भूषण पासलकर, भूषणजी, हा आणा.
थांबा दोनच मिनिटं. हॅलो,
कवडे सर घ्या. निलेश लाट या फेटा बांधलेले निलेश लाट. भूषण पासलकर आपणही उभे राहा, सगळ्यांना मान देत आहे. हा
प्रशांतजी सुर्वे आणि आनंद पाटील आपल्याला मी विनंती करेल की आपण लगेचच मान्यवरांना त्या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करायचंय. आपण रॅम्पच्या पुढच्या बाजूला त्या ठिकाणी लगेच सन्मान चिन्ह त्या सर्वांना आपण देणार आहोत. प्रशांतजी सुर्वे आणि आनंद पाटील आपल्याला विनंती की आपण रॅम्पच्या पुढच्या बाजूला त्या ठिकाणी लगेचच सन्मान चिन्ह द्यायची आहेत. आदरणीय सर्व मान्यवरांना लगेचच आपण त्या ठिकाणी राजूजी परदेशी आपल्याला विनंती आपण त्या ठिकाणी थांबायचंय. सर्व मान्यवरांना आपण सन्मान चिन्ह देऊन लगेच सन्मानित करायचंय.
सचिन हगवणे
निलेश भाऊ अल्लाट, दीपकजी पवार, त्याचबरोबर आमचे संतोषजी लांडे, सर्व सर्व मान्यवरांना आपण सन्मानित करायचंय.
उपसरपंच भुकुम, सचिन दादा,
प्रशांतजी आपणही थांबायचे. राजूजी परदेशी, अमितजी पळसकर, संतोष भाऊ लांडे,
वाह विनीत कटके, एक चपाळ चित्ता,
कुलदीपजी आपणही थांबायचंय. सर्व मान्यवर,
शक्ती आणि युक्ती, शक्ती भक्ती युक्तीचा हा सुरेख संगम स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरीमध्ये. कुमार आहे कुमार, अजून दोन कुस्त्या बाकी आहेत, त्यानंतर शहाऐंशी किलो, त्यानंतर ओपन गट.
सर्व मान्यवरांचे आभार.
चार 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 ह्या चार त्या चार आणतोय आटोक्यात आम्ही. आता सोपं नाही, मी सगळ्यांचं दाबून ठेवतो, नाही तर उद्या दुपारी ना बारा वाजतील.
म्हणून चोवीस कुस्त्या फक्त उद्या फायनलला. बस.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळीपट्टी प्रीती मेत्रे पुरंदर विजय.
तिसरा नंबर हुडकून घ्यायचं.
सिद्धी डमडेरे,
याला म्हणतात स्वराज वारे वा बहादर.
तनुजा गोडांबे,
जबरदस्त सामना.
सतरा
चालू कुस्तीनंतर
तनुजा गोडांबे.
वर्षाखालील पोर आहेत, वयानं कमी पण तब्येती खणखणीत.
के वाडकर रेड, प्रसाद जगदाळे ब्लू तयार राहायचे.